Compounding interest, चक्रवाढ चक्रवाढ व्याज हा पण पार्ट वन. मी पार्ट पार्टमध्ये का बनवतो, मोठे व्हिडिओ झाले तर तुम्हाला कळणार नाही, कधी कधी डोक्याच्या वरून जातात. त्यामुळे मी काय करतो की पार्ट पार्टमध्ये बनवतो, थोडंसं कळलं तरी खूप झालं. आता कंप आजचा टॉपिक इतका महत्त्वाचा आहे, हे जर तुम्हाला कळलं ना तर खूप बदल होऊ शकतो आयुष्यात, वागण्यात सुद्धा. तर कंपाऊंड इंटरेस्ट, चक्रवाढ व्याज, ह्याला कंपाऊंडिंग इंटरेस्टला चक्रवाढ व्याज म्हणजे सोप्या मराठी शा-, भाषेत जर आपण बघितलं तर व्याजावर व्याज जे मिळतं त्याला म्हणतात. तर आणि हा चक्रवाढ व्याज हा काही कोणता, अं, की पैसे ठेवले आणि लगेच त्याचे खूप पैसे मिळाले हे असं नाही आहे. हा मेहनतीचा पार्ट आहे, पहिले मी डिस्कस करतो. आता आपण दोन पार्टमध्ये बघ, आपले सॉरी दोन क्वेश्चनमध्ये बघू, त्यामुळे कसं तुम्हाला क्लिअर कट क्लॅरिटी येईल की कंपाऊंड इंटरेस्टची पॉवर का आहे आजच्या जगात. आता पहिलं आपण बघू की चक्रवाढ किंवा कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे काय, आणि दुसरं चक्रवाढ व्याज, कंपाऊंड इंटरेस्ट गरीबातल्या गरीबाला सुद्धा माहीत असणं का आवश्यक आहे. कारण गरीबा, गरीब माणूस गरीब राहतो आणि श्रीमंत खूप श्रीमंत होत जातो, कारण गरीबाला ह्या अशा गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे मला जेवढं माहीत असतं त्या जेवढं माहीत असतं ते आपल्या माणसांसाठी मी बनवत असतो. तर दोन पार्टमध्ये बघू, दोन क्वेश्चनमध्ये बघू आपण. एक चक्रवाढ म्हणजे काय, चक्रवाढ म्हणजे काय, कंपाऊंड इंटरेस्ट, आणि चक्रवाढ आजच्या जगात सगळ्यांना माहीत असणं खूप आवश्यक आहे. आता हा जो जगातला, आता आपण, आपण हे तिसरा पॉइंट बघूया. चक्र, चक्रव्याजाला, कंपाऊंड इंटरेस्टला जगातला आठवा आश्चर्य म्हणून ओळखलं जातं. आठवा अजुबा, एट वंडर ऑफ वर्ल्ड म्हणजे काय, जसं ताजमहल आहे, मोठे मोठे पिरॅमिड, पिरॅमिड असतात, जसे हे सात अजुबे आहेत आश्चर्य म्हणजे काय की एखादं गोष्ट समजा ताजमहल बघितलं की आपल्याला कसं आश्चर्यकारक वाट-, वाटतं, तसं कंपाऊंड, कंपाऊंड इंटरेस्ट चक्रवाढ हा असं म्हटलं जा-, जातं की आठवा आश्चर्य आहे. का आश्चर्य आहे? कारण त्याची पॉवरच इतकी मोठी आहे. ते तुम्हाला जसं जसं आता पुढे बघत जाल लगेच कळणार नाही, पुढे जसं जसं बघत जाल ना सगळं कळेल.
Compound interest, चक्रवाढ केव्हा त्याची ॲक्च्युअलमध्ये ते केव्हा वर्क करतं, जेव्हा वेळ वाढते. म्हणजेच कंपाऊंड इंटरेस्ट कशावर अवलंबून आहे? वेळेवर, टाईमनुसारच काम करते. हे कुठलं म्हणजे पैसे ठेवलं आणि लगेच पटकन आपल्याला खूप मिळेल तसं नसतं. हे हे प्रत्येक गोष्ट वेळेवर अवलंबून असते. तसं चक्रवाढ वेळेवर अवलंबून आहे. ती का अवलंबून आहे पुढे पुढे लगेच कळेलच. Compound start working when time increase. मला इथं असं सांगायचं आहे की तुम्हाला वेळेशिवाय चक्रवाढ चक्रव्याज मिळणं झिरो आहे. चक्रव्याज म्हणजे काय परत एकदा सांगतो सोप्या भाषेत, व्याजावर मिळणारा व्याज. समजा तुम्ही शंभर ठेवले एक वर्षासाठी, शंभर ठेवले एक वर्षासाठी, तर त्याच्यावर जो मिळणारा व्याज असेल तो व्याज आणि तुम्ही ठेवलेले शंभर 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 असे किती बाराशे, तर बाराशेवर मिळणारा व्याज आहे म्हणजे बाराशे प्लस जो काय व्याज असेल सेवन टक्के, सेवन पर्सेंटने, टेन पर्सेंटने काय मिळेल तो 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 जेव्हा परत तुम्ही तसंच ठेवला त्याच्यावर मिळणारा जो व्याज आहे त्याला म्हणतात चक्रवाढ व्याज. आता ह्याची पॉवर काय तुम्हाला पुढे पुढे सांगतो. हे गोष्ट लक्षात ठेवा की कंपाऊंड इंटरेस्ट हा वेळेवर अवलंबून असतो. जसं जसं वेळ वाढत जातो तुम्हाला त्याची ताकद काय आहे ना ही ॲटोमॅटिकली कळत जाईल. आता तुम्हाला काय आहे, कधी कधी चक्रवाढ असं कळत नाही, त्यामुळे तुम्हाला प्रॉपर एक एक्झाम्पल देऊन ठेवतो की चक्रवाढ हा वेळेनुसार कसा वाढत जातो. समजा तुम्हाला हिमालय माहिती आहे आणि हिमालयाचे हिमालय माहिती आहे, तिथे बर्फाचं प्रमाण खूप असतं. समजा हा हिमालयाचा जसं डोंग जसा डोंगर असतो तसा हा भूभाग आहे. हा हा जो आहे ही पट्टी तो भूभाग आहे, म्हणजे डोंगराचा पर्वताचा जो हे असतो वरचा भाग तो, आणि त्याच्या वरती जो जमा झालेला असतो हा बर्फाचे छोटे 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 लेअर तयार झालेले असतात. बर्फाचे बर्फाचे छोटे छोटे हे असे लेअर तयार झालेले असतात. ओके, तर हिमस्खलन म्हणजे काय, जेव्हा मोठी अशी अतिवृष्टी, जसं पावसाला मोठी मोठी अतिवृष्टी येते तसंच हिमस हिमस्खलन म्हणजे हिमालय हा समजा डोंगर आहे, त्या डोंगरावर असे बर्फाचे थर तयार होतात आणि असे जसं जसं वेळ वाढत जाईल, एक सहा महिने एक वर्ष, तसे तसे ते थर एकदम मोठे होत जातात.
वेळेनुसार. मग तसंच जो बर्फ, हे जे बर्फाचे छोटे छोटे लेअर असतात ते असे मोठे होत जातात, असे असे मोठे होत जातात. आणि जेव्हा हिमस्खलन म्हणजे काय होतं, आता कोणतीही गोष्ट अति झाली की ती पडतेच, तर तसं हे हिमस्खलन म्हणजे बर्फाचे लेअर वरती जसे जसे वाढत जातील तसे ते तसे तसे ते इकडून ढगरायला ढगरायला इथून असे खाली ढगरायला सुरुवात होतात. मग ढगरायला लागले की हे जे हे जे झाडं आहेत, झाडं वगैरे सगळं काहीच राहत नाही, ते तुटून वगैरे सगळ्यांचा नायनाट होतो. तसंच समजा आता नीट लक्ष देऊ नका, तुम्ही समजा इथे पाच हजार हे छोटे छोटे जे बर्फाचे स्नो आहेत ते तुमचे इथले पाच हजार आहेत. ओके, आता जसा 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 वरती वेळ वाढत जाईल, म्हणजे जसे जसे वर्ष वाढत जातील तसेच तसे तुमचे <clears throat> एक लाख, त्यानंतर पाच लाख, इथे जर तुम्हाला दिसत नसेल तर इकडे घेतो दहा लाख. याच्यासाठी तुम्हाला दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष तुम्ही थांबाल. म्हणजे जसं जसं तुमचं वेळ वाढत जाईल तसं तसं तुमचा कंपाऊंड, व्यवस्थित लक्ष देऊ नका. जर कळलं नाही हा एक्झाम्पल तर कॉमेंटमध्ये मेन्शन करा क्वेरीज तुमची, मी रिप्लाय करेन. कंपाऊंड इंटरेस्ट, चक्रवाढ, ह्यालाच म्हणतात चक्र चक्रव्याज. आता हा अवलांच म्हणजेच हिमस्खलन, म्हणजेच आता शॉर्टमध्ये सांगतो तुम्हाला तुम्हाला आता हे ग्राफ सोडून द्या. आता हे हे कळलंच असेल की हिमालयाचा हा समजा डोंगर आहे, त्याच्यावर जे इथं वरती थर तयार होतात, तिकडे खाली झाड आहेत. झाडं अशी समजा की ती छोटी झाडं मोठी झाडं असतात, ते एक लाखाचं झाड, दोन लाखाचं झाड, तीन लाखाचं झाड, ते जर तुम्हाला तिथपर्यंत पोचायचं असेल तर ही बर्फाची पातळी अशी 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 जेव्हा वाढेल वरती आणि खूप झाल्याच्या नंतर जेव्हा तुटायला येईल इकडे खाली, तेव्हा ते झाडांचं एक लाख दोन असेल ते मोडून जातील, सगळे मोडून जातील. इथे तुम्ही असं उलट घ्या की तुम्हाला पोचायचं असेल दहा लाखापर्यंत, पाच लाखापर्यंत, एक लाखापर्यंत, जसं तुमचा बजेट आहे तसा, तर तुम्हाला वेळ द्यावे वेळ द्यावा लागेल. म्हणजेच बर्फाचा आता शॉर्टमध्ये सांगतो, बर्फाचा छोटा जर एवढासा छोटासा बर्फाचा तुकडा एवढासा हिमालयाच्या डोंगरावर, कडक पर्वतावर आणि त्याला जर मोठं व्हाय मोठं बर्फ होऊन कड्या कपारावरून घसरत घसरत त्या झाडांपर्यंत पोचायचं असेल तर त्याला थोडासा वेळ लागेल, सहा महिने किंवा एक वर्ष. मग तेव्हा तो तिकडे पोचू शकतो, एक लाख, दोन लाख, तीन लाख तसं. म्हणजे चक आता ह्याच्या ह्याच्यावरून तो तुम्हाला थोडासा अंदाज आले की जसं जसं तुम्ही वेळ द्याल तसा तो बर्फाचा जो छोटा तुकडा असतो तो मोठा होत जाईल. म्हणजेच जसं जसं समजा तुम्ही आता पाच हजार आर डीमध्ये ठेवले, तुम्ही जसं जसं वेळ झाली, एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, तर तसं तसं तो चक्र व्याजावर व्याज, व्याजावर व्याजावर व्याज वाढत जातो. तर त्याला म्हणतात चक्र चक्रवाढ व्याज, कंपाऊंड इंटरेस्ट. यालाच म्हणतात जगातला आठवा आश्चर्य. आता एकदा शॉर्टमध्ये आपण संक्षेपमध्ये बघूया चक्रवाढ. आता काही गो काही काही गोष्टी मी सांगत का असतो, एखाद्या आपली मदत एखाद्या गरीबाला जरी झाली छोट्या तरी त्याचं इफेक्ट दुसऱ्यावर पण होत असतो. त्यामुळं काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या आपण शेअर केल्या पाहिजेतच. तर कंपाऊंड इंटरेस्ट आज आपण जे बघितलं त्याच्यामध्ये चक्र, त्याला म्हणतात चक्रवाढ व्याज, व्याजावर व्याज. ते आता ह्याच्यामध्ये चक्रवाढ व्याज म्हणजे काय बघितलं आपण, तुम्हाला कळलं असेल. त्याचा इफेक्ट म्हणजे वेळ, चक्रवाढ हा फक्त वेळेवर अवलंबून आहे. जसं जसं वेळ वाढत जाईल तसं तसं तुम्हाला चक्रव्याजाचा बेनिफिट मिळत जाईल. तुम्हाला फक्त या व्हिडिओमध्ये असंच लक्ष ठेवा की फॉर एक्झाम्पल तुम्ही पाच हजार कुठल्या एफ डीमध्ये ठेवले तर तुम्ही दहा वर्ष किंवा पंधरा वर्ष किंवा वीस वर्ष टिकून राहिलात तर तुम्हाला तुम्हाला त्याचा मोठा बेनिफिट मिळेल. म्हणजे त्याला त्याला अजिबात टच नाही करायची, त्याचा मोठा बेनिफिट मिळेल. या व्हिडिओत एकच लक्षात ठेवा की वेळ खूप महत्त्वाची आहे. जेवढा जास्त वेळ तेवढा जास्त तुम्हाला प्रॉफिट. हा हा जो मी तुम्हाला हिमालयाच्या इथला बर्फाचा एक्झाम्पल दिला तो पण खूप जरी लक्षात ठेवला तरी तुम्हाला खूप कळेल. तरी का तरी तरी तुम्ही म्हटलं अरे मला काहीच नाही कळलं, तर काहीच नसेल कळले तर पार्ट टू याचा भाग भाग दुसरा याच्या पुढे मी अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता, कारण त्याच्यात मी प्रॉपर एक एक्झाम्पल देऊन मेन्शन केले. काही क्युरीज असतील तर कॉमेंटमध्ये मेन्शन करा. Thank you.